अंगणवाडी सेविका आणि मदतनीस जिल्हा परिषद अंगणवाडी जोडल्यानंतर geo tagging केली जाणार आहेत. राज्य सरकारचे आदेश देण्यात आले. Geo tagging अंगणवाडी कोणकोणत्या अंगणवाडीमध्ये geo tagging केली जाणार आहेत आणि महाराष्ट्रामध्ये 1,10,000 प्लस अंगणवाडी आहेत, तर 1,10,000 प्लस अंगणवाडी सर्व अंगणवाड्यांना geo tagging केली जाणार आहे का किंवा किती अंगणवाडींना geo tagging केले जाणार आहेत, हे सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. व्हिडिओला स्किप करू नका. चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि जास्तीत जास्त तुमचं मित्र असेल, तुमचं नातेवाईक असेल किंवा तुमचं कोण ओळखीचं असेल, अंगणवाडीमध्ये काम करत असेल तर त्यांना जिओ टॅगिंगबद्दल माहीत नसेल तर त्यांना हा व्हिडिओ शेअर करा, त्यांनाही इन्फॉर्मेशन मिळेल. तर नॅशनल एज्युकेशन पॉलिसी 2020 आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं होतं. नॅशनल एज्युकेशन पॉलिसी म्हणजे NEP हा अभ्यासक्रम लागू होणार आहे. जिल्हा परिषदला अंगणवाडी जोडल्यानंतर geo tagging केले जाणार आहेत. Geo tagging केल्यानंतर नॅशनल एज्युकेशन पॉलिसी 2020 हे लागू होणार आहे. हे सविस्तर माहिती आपल्याला बघायचं आहे. व्हिडिओला स्किप करू नका प्लीज आणि चॅनलवरती नवीन आला असेल तर सबस्क्राईब करून घ्या. चला तर आपण व्हिडिओ स्टार्ट करू, कारण हे geo tagging सेविका आणि मदतनीस ताईंना भरपूर ताईंना माहीत नसेल तर त्यांनाही माहिती मिळेल की geo tagging काय असते आणि त्याचे नियंत्रण काय असते. Geo tagging झाल्यानंतर त्याचं पुढची प्रोसेस काय असते ते आपल्याला बघायचं आहे आणि geo tagging कसे करून घ्यायचं आपले अंगणवाडी हेही आपल्याला माहिती बघायची आहे. व्हिडिओला स्किप करू नका. बघा, geo tagging अंगणवाडी कशी केले जाते. बघा, geo tagging अंगणवाडीचं कसं केले जाते. Geo tagging परिपत्रकातील सूचनाप्रमाणे महिला व बालविकास विभागाकडील सर्व अंगणवाड्याचे geo tagging करण्यात येणार आहे. हे आपल्याला हा मुद्दा कुठे मिळणार आहे? आपण मागच्या GRमध्ये पाहिलं होतं आपण, तर GRमधला हा पेज आहे. शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा संदर्भ क्रमांक 6 येथील दिनांक 14/3/2024 रोजीच्या पत्रान्वये जिल्हा परिषद शाळामधील रिकाम्या अतिरिक्त वर्गखोल्यामध्ये अंगणवाडी केंद्राचे स्थलांतर करण्याबाबत महिला व बालविकास विभाग व शालेय शिक्षण विभागातील क्षेत्रीय अधिकाऱ्यांनी परस्पर समन्वय कारवाई करण्याबाबत सूचित करण्यात आले आहे. त्यास अनुसरून जिल्हा परिषद शाळामधील रिकाम्या अतिरिक्त वर्गखोल्यामध्ये अंगणवाडी केंद्राचे स्थलांतर करण्याबाबतची कारवाई करण्यात यावी असे आदेश देण्यात आले राज्य शासनाकडून. जे जिल्हा परिषदमध्ये काही खोल्या रिकाम्या असेल, त्या रिकाम्या खोल्यामध्ये अंगणवाडी काय करायचं आहे? स्थलांतरित करायचं आहे. अंगणवाडी स्थलांतर केल्यानंतर त्याच्यात आपल्याला पुढचं काय असेल? जिओ टॅगिंगचं प्रोसेस असेल. राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020 अंतर्गत अंगणवाड्यांना शिक्षण विभागाद्वारे पुरवण्यात आलेले पूरक शैक्षणिक साहित्य जसे जादुई पिटारा, ई जादुई पिटारा इत्यादी साहित्याच्या बालकांच्या कृतीयुक्त शिक्षणात व अध्ययनात पुरेपूर उपयोग करण्याबाबत महिला व बालविकास विभागाने अंगणवाडी सेविका व प्रवेशिका यांचे वेळोवेळी उद्बोधन करावे असे आश्वासन दिले आहे. याकरिता आवश्यकतेनुसार परिपत्रक निर्गमित करावे. एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत अंगणवाडी सेविकेकडून लाभार्थ्यांना देण्यात येणाऱ्या इतर विविध सेवामध्ये कोणताही खंड पडणार नाही याची दक्षता घेण्यात यावी. अंगणवाडी सेविका प्रवेशिका यांना द्यायचे प्रशिक्षण, त्यासाठी आवश्यक साहित्य तसेच प्रायोगिक तत्वावर निवड अंगणवाड्यामध्ये 3 ते 6 वर्ष वयोगटातील बालकाकरिता द्यायचे पूरक शैक्षणिक साहित्य व इतर अनुषंगिक खर्च शालेय शिक्षण विभागाच्या उपलब्ध तरतुदीमधून भागवण्यात येईल. तर बघा, जे शालेय शैक्षणिक साहित्य इतर व अनुषंगिक खर्च असेल ते शालेय शिक्षण विभागाच्या विभाग उपलब्ध करून देण्यात येणार आहे आणि त्याच्या तरतुदीमधूनच भागवण्यात येणार आहे. आता geo tagging अंगणवाडी म्हणजे त्या अंगणवाडीचे केंद्राचे अचूक भौगोलिक स्थान. बघा, geo tagging काय असते? अंगणवाडी म्हणजे त्या अंगणवाडीच्या केंद्राचे अचूक भौगोलिक स्थान म्हणजे लॅटिट्यूड आणि लॉंगिट्यूड. हे तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये लोकेशन जेव्हा आपण मॅप ओपन करत असतो तेव्हा आपल्याला समजतं. तुम्ही जिओ टॅगिंगमध्ये जरी फोटो काढला असेल तेव्हा तुम्हाला हे नाव आलं असेल, लॅटिट्यूड आणि लॉंगिट्यूड. नकाशावर नोंदवणे हे मुख्यत्वे सरकारी योजनासाठी, निरीक्षणासाठी आणि सुविधा पोचवण्यासाठी उपयोगी ठरते. आता geo tagging कशासाठी उपयोगी ठरते? तर बघा, geo tagging केल्यानंतर, अंगणवाडींना geo tagging केल्यानंतर हे मुख्यत्वे सरकारी योजनासाठी आणि निरीक्षणासाठी. बघा, इथे काय म्हटलं? निरीक्षणासाठी आणि सुविधा पोचवण्यासाठी उपयोगी ठरते geo tagging केल्यानंतर. Geo tagging कसे करायचे हे खालीलप्रमाणे आहे. आता geo tagging कोणत्या पद्धतीने करायचं? Geo tagging करण्याची पद्धत, सामान्य मार्गदर्शक आवश्यक गोष्टी आहे. स्मार्टफोन, टॅबलेट ज्यामध्ये GPS सुविधा आहे. स्मार्टफोन आणि टॅबलेटमध्ये GPSची सुविधा आहे. इंटरनेट कनेक्शन, इंटरनेट कनेक्शन आपण geo tagging करताना इंटरनेट कनेक्शन आपल्याला लागेल. नंतर जिओ टॅगिंगसाठी अधिकृत ॲप, उदाहरण पोषण tracker app, Bhuvan apps, NIC किंवा राज्य सरकारचे ॲप्स.
हे ॲप्स असेल आणि अंगणवाडीचे केंद्राचे नेमके स्थान, प्रक्रिया काय असेल आणि ॲप डाउनलोड करा. ॲप डाउनलोड करायचे. ॲप डाउनलोड केल्यानंतर संबंधित geo tagging app Google Play स्टोअरवरती जायचे, ऑफिशियल वेबसाईटवरून डाउनलोड करायचे. उदाहरणार्थ भुवन मोबाईल ॲप्स किंवा पोषण ट्रॅकर हे तुम्ही त्या ठिकाणी इन्स्टॉल करायचं आपल्या मोबाईलमध्ये. लॉग इन करायचे. लॉग इन केल्यानंतर आपला ID password वापर करून लॉग इन करायचं आहे. बघा, आता आपलं अंगणवाडीचं काय करायचं आहे, आपल्याला ID आणि पासवर्ड लॉग इन करायचं आहे. आपल्याला ID वापरून लॉग इन करायचं आहे. नंतर CDPOकडून दिलेले असते. बघा, ब्लॉक CDPOकडून दिलेले असतात. तिसरा मुद्दा हा अंगणवाडी सेंटर निवडायचे आहे. अंगणवाडी सेंटर निवडल्यानंतर यादीमधून आपल्या अंगणवाडी केंद्राची निवड करायची. बघा, त्या यादीमध्ये आपल्याला अंगणवाडी सेंटर निवडल्यानंतर आपल्या त्या यादीमध्ये आपली अंगणवाडी सेंटर आपल्याला त्या ठिकाणी शोधायचं, सर्च करायचं आणि ते सिलेक्ट करायचे. नंतर चौथा पॉईंट असेल GPS चालू करायचे. आता GPS तुमच्या मोबाईलमध्ये चालू करायचे, GPS चालू करायचे. नंतर फोनचा GPS चालू करून ॲपमध्ये कॅप्चर लोकेशन, बघा इथे काय म्हटलं आहे, GPS चालू करून कॅप्चर लोकेशन जिओ टॅग पर्यायावर क्लिक करायचे आहे. पाचवा असेल पॉईंट, स्थान निश्चित करायचं आहे, तुमचं लोकेशन सेट करायचं आहे. आपण जसं जिओ टॅगिंगमध्ये फोटो काढत असतो तसं आपल्याला लोकेशन सेट करायचं आहे. अंगणवाडीचं नाव लिहायचं आहे, आपलं गावचं नाव किंवा पाड्याचं नाव असेल किंवा आपल्या कोणत्या ठिकाणी अंगणवाडी आहे त्याचे लोकेशन आपल्याला त्या ठिकाणी सर्व टायपिंग करून घ्यायचं आहे आणि तुमचं नावही टायपिंग करायचं आहे. आपोआप बघा इथे ॲप तुमचे असताना लॅटिट्यूड आणि लोंगिट्यूड हे आपोआप येईल. खात्री करा की तुम्ही अंगणवाडीजवळ आहात. बघा, आपली अंगणवाडी असेल त्याच ठिकाणी तुम्ही हे काम करा, अदरवाईज कुठेही करू नका. ज्या ठिकाणी आपल्याला आपण ज्या ठिकाणी अंगणवाडीचे geo tagging करतो आहे त्याच ठिकाणी उभं राहून करा, कारण लॉंगिट्यूड आणि लॅटिट्यूड त्या ठिकाणी ऑटोमॅटिक सेट होऊन जाणार आहेत. आता 6 नंबर आहे फोटो काढायचे. अंगणवाडीचं बाहेरून स्पष्ट फोटो काढून अपलोड करायचं. बघा, अंगणवाडीच्या समोरून बाहेरून फोटो काढायचे आणि त्या ठिकाणी अपलोड करून द्यायचं आहे. सातवा मुद्दा काय असेल, सबमिट करा. तर सबमिट करा, सर्व माहिती भरून सबमिट करायचं आहे. आता मी तुम्हाला लाईव्ह दाखवणार आहे ते geo tagging कसे करायचं. तुम्ही चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन प्रेस करून ठेवा. कसे कोणत्या पद्धतीने लाईव्ह दाखवणार आहे याच्यात तुम्हाला मी माहिती देतो. काही सेविकांना ही माहितीद्वारेच त्यांना geo tagging करता येणार आहेत. काहींना समजत नसेल तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला मी लाईव्ह दाखवणार आहे. 8 नंबर मुद्दा आहे कन्फर्मेशन. यशस्वीपणे जिओ टॅग केल्याची पावती किंवा नोंद स्क्रीनवर येईल. तर बघा, तुम्ही यशस्वीपणे तुमचं सक्सेसफुल झालं असेल geo tagging तर नंतर तुम्हाला त्या ठिकाणी सक्सेसफुलचं किंवा पावती जनरेट होईल. नोंद काय करायचं आहे, तुम्ही एक स्क्रीनशॉट काढून ठेवायचं आहे.
टीप आहे, काही प्रकल्पामध्ये जिओ टॅग एकदा करता येतो. बघा, काही प्रकल्पामध्ये काय होते, जिओ टॅग हे एकदाच करता येतो, त्यामुळे योग्य स्थानावरच हे करणे आवश्यकता आहे. मी काय बोललो तुम्हाला, ज्या ठिकाणी तुमची अंगणवाडी असेल, ज्या गावामध्ये असेल आणि अंगणवाडीमध्येच जाऊनच तुम्ही त्या ठिकाणी काय करायचं, geo tagging करायचं. कारण काही प्रकल्पामध्ये काय म्हटलं आहे की एकदाच geo tagging करता येते, नंतर तुम्हाला करता येणार नाही. तुम्ही जर इथून जर अंगणवाडी तुमची सपोज पाड्यावरती असेल आणि तुम्ही घरून जर geo tagging करत असाल तर तसं करू नका. आपल्या अंगणवाडीमध्ये जायचं आणि तिथे बसूनच करा. एकदाच करता येते geo tagging काही प्रकल्पामध्ये, नंतर तुम्हाला चेंज करता येणार नाही. तुमच्या राज्याचे ICDS किंवा WCDS विभागाच्या मार्गदर्शन सूचनाचा अवलंबन करा. हवे असल्यास मी तुमच्या राज्यानुसार विशेष ॲप किंवा प्रक्रियाही शोधून देतो. असे राहील. याची अंमलबजावणी करण्यासाठी मार्गदर्शन हस्तपुस्तिका, प्रशिक्षण साहित्य व अनुषंगिक साहित्य राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांच्यामार्फत अंगणवाडी सेविका यांच्यासह प्रवेशिका यांना प्रशिक्षणाच्या वेळी उपलब्ध करून देण्यात येईल. तर बघा, जे माहिती पुस्तिका असेल तुम्हाला, ती तुम्हाला अंगणवाडी सेविकांना किंवा त्यांना माहिती पुस्तिका मिळणार आहे, मार्गदर्शनची पुस्तिका. जेव्हा तुमचं प्रशिक्षण चालू होईल तेव्हा तुम्हाला सर्व शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांच्याकडून अंगणवाडी सेविका यांच्या प्रवेशिका असेल आणि सेविका असेल त्यांना त्यावेळेस ही सर्व माहितीची पुस्तिका अवेलेबल करून देणार आहे. अंगणवाडीतील 3 ते 6 वर्ष गटातील बालकाकरिता विकसित करण्यात आले शैक्षणिक साहित्य कोणकोणते असेल? कृती पुस्तिका असेल, समग्र प्रगती पुस्तिका असेल, अन्य पूरक अध्ययन साहित्य असेल, इतर बुक असेल, इतर पुस्तकं असतील. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळाशी संलग्न निवड अंगणवाड्यामध्ये उपयोगात आणण्यासाठी प्रायोगिक तत्वावर उपलब्ध करून देण्यात येईल. या साहित्याच्या उपयुक्तता व परिणामकारकतेने मूल्यमापन सदरचे साहित्य एक वर्ष उपयोगात आणल्यानंतर करण्यात येणार आहे. बघा, आणल्यानंतर करण्यात येईल. याबाबतची उचित उचित कारवाई संचालक, राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या स्तरावर करण्यात येईल. त्यानुसार या उपक्रमाच्या अंमलबजावणी ही पुढील कार्यदिशा ठरवण्यात येईल. तिसरा मुद्दा आहे, राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020मधील, जसं नॅशनल एज्युकेशन पॉलिसी 2020मधील तरतुदीनुसार इयत्ता 12वी उत्तीर्ण असलेल्या अंगणवाडी सेवकांसाठी पूर्व बाल्यावस्थेतील संगोपन व शिक्षण या संदर्भात 6 महिन्याचे प्रशिक्षण प्रमाणपत्र आणि इयत्ता 12वीपेक्षा कमी अर्हता धारण केलेल्या अंगणवाडी सेवकांसाठी एक वर्षाची पदविका कार्यक्रम प्रशिक्षणाद्वारे प्रशिक्षण प्रमाणपत्र देण्यात येणार आहे. तर बघा, ज्या सेविकांचं 12वी पास आऊट झाले असेल त्यांना 6 महिन्याचं प्रशिक्षण दिले जाणार आणि ज्या सेविकांचं 12वीपेक्षा त्यांचं कमी अर्हता असेल, त्यांचे शिक्षण कमी असेल तर त्यांना 12 महिने प्रशिक्षण दिले जाणार. सदर प्रशिक्षण राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांच्यामार्फत देण्यात येईल. तर बघा, तुम्हाला प्रशिक्षण कोण दिले जाणार? तर बघा, जे महाराष्ट्र सदरचे प्रशिक्षण राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र राज्य, पुणे यांच्यामार्फत सेविका आणि प्रवेशिका यांना प्रशिक्षण दिले जाणार आहे. याकरिता अंगणवाडी सेविका आवश्यकता तपशील महिला व बालविकास विभागाने राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, पुणे तातडीने उपलब्ध करून देऊन या कामी आवश्यकता ते सहकार्य करावे. चौथा मुद्दा आहे, अंगणवाडीतील वयोगटातील 3 ते 6 वर्ष बालकांसाठी तयार करण्यात आलेल्या अभ्यासक्रमाच्या अनुषंगाने अंगणवाडी सेविकांना दरवर्षी नियमितपणे प्रशिक्षण द्यायचे असल्यास राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र, पुणे यांच्या समन्वय महिला व बालविकास विभागाकडून असे प्रशिक्षण देण्यात येणार आहे. तर बघा, 3 ते 6 वर्ष बालकांसाठी तयार करण्यात आलेल्या अभ्यासक्रमाचं ते प्रशिक्षण दिले जाणार आहे. पाचवा मुद्दा आहे, शालेय शिक्षण व क्रीडा विभागाच्या संदर्भ क्रमांक 9 येथील दिनांक 23 एप्रिल 2025 रोजी शासन परिपत्रक नव्हे Maharashtra Remote Sensing Application Centre, म्हणजे बघा, MRSAC म्हणजे रिमोट सेन्सिंग ॲप्लिकेशन सेंटर या संस्थेने विकसित केलेल्या मोबाईल ॲपद्वारे, बघा, या संस्थेने विकसित केलेल्या मोबाईल ॲपद्वारे राज्यातील सर्व शाळांचे geo tagging करण्याबाबतची सविस्तर सूचना या GRमध्ये देण्यात आले. या पद्धतीने geo tagging केले जात. Geo tagging इन्फॉर्मेशन सेविका आणि मदतनीस ताईंना किंवा प्रवेशिकांना माहीत नसेल तर हा व्हिडिओ नक्की शेअर करा. सर्वांना माहीत पडेल की geo tagging कसं असतं आणि त्याचे नियंत्रण काय असते आणि geo tagging केल्यानंतर आपल्याला काय फायदा आहे त्याच्यात. आणि राज्य सरकारने geo tagging जसं जिल्हा परिषदचं geo tagging केले आहे तसंच अंगणवाडीचं पण केले जाणार. आणि काही जिल्हा परिषदमध्ये जे खोल्या किंवा त्यांचे रिकामे असेल त्या ठिकाणी अंगणवाडी स्थलांतरित करण्याचे आदेश देण्यात आले GRमध्ये. व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपल्याला लाईव्ह geo tagging करून तुम्हाला मी दाखवणार आहेत. कसे geo tagging करायचं ते मी तुम्हाला लाईव्ह दाखवणार नेक्स्ट व्हिडिओमध्ये. म्हणजे चॅनल सबस्क्राईब आणि बेल आयकॉन प्रेस करून ठेवा. लगेच तुम्हाला लगेच तुमच्या मोबाईलमध्ये नोटिफिकेशन दिसणार आहे. जसं व्हिडिओ अपलोड करत तसं लगेच तुम्हाला दिसणार आहे.